इंग्लिश मीडियमच्या मुलांना शंका फार असतात बघा. तो लगेच उभा राहिला, तो म्हणाला what is impossible, हे शक्यच नाही आहे. तर मी म्हटलं का नाही शक्य? तो म्हणाला सूप is liquid ना. त्याला दोनच सूप माहिती होते, टोमॅटो आणि मंचाव. म्हणजे अर्थात चूक त्याची नाहीच आहे, अजिबात त्याची चूक नाही आहे, चूक आमचीच आहे, आपलीच आहे. कारण आता खरंच आहे बघा ना तुम्ही, सूप बघायलाच नाही मिळत कोणाच्या घरामध्ये, म्हणजे या भागात मिळू शकेल पण पुण्या मुंबईत मला नाही वाटत की कोणाच्या घरात सूप असेल. पण या सुपाचा एक फार मोठा गुण आहे, आपल्याला माहिती येतो, मी काय नवीन सांगणार, की सुपामध्ये जेव्हा धान्य पाखडलं जातं तेव्हा जे उत्तम प्रतीचं धान्य आहे, जे चांगलं आहे, तेवढंच त्याच्यामध्ये शिल्लक राहतं. जी फोलपट आहे, ज्या काड्या आहेत, कचरा आहे, काय निरूपण आहे तुम्हाला कळलं, तयार आहेत सगळे. गोपाल कृष्ण महाराज की. अहो, चार माणसं जेव्हा एकत्र येतात वेगवेगळ्या प्रवृत्तीची, कुणीतरी वाईट बोलणारच आहे, कुणीतरी कुचकं बोलणार आहे, कुणीतरी लागेल असं बोलणार आहे, जिव्हारी लागेल असं बोलणार आहे. पण हे जे काही आहे, काड्या, कचरा, द्वेषे मत्सर, या उडवून टाकायच्या आणि आपल्या उपयोगाचं याच्यावर एक kirtan होईल बघा, एक पूर्वरंग एक आख्यान, एवढं फक्त त्या सुपामध्ये राहतं. मग हेच मंगलमूर्ती शिकवतात की बाबा रे, चार चांगली माणसं आली ना की कुणीतरी वाईट बोलणार आहे, दुःख होईल असं बोलणार आहे, लागेल असं बोलणार आहे, आणि म्हणून आपल्या उपयोगाचं तेवढं घ्यावं. समर्थ म्हणाले, ऐसे हे बहुतची ऐकावे, सार ते शोधोनी घ्यावे, असार ते जाणोनी त्यागावे, आणि या नाव श्रवण भक्ती. जेवढं आपल्या उपयोगाचं आहे तेवढंच घ्यावं, उरलेलं टाकून द्यावं. आणि म्हणून मंगलमूर्तींच्या कानाकडनं काय घ्यायचं हे आपण पाहिलं. त्यानंतर मला सांगा, आपलं लक्ष जातं ते म्हणजे मंगलमूर्तींच्या सोंडेकडे, बरोबर ना? या सोंडेकडनं फार मोठी शिकवण आज आपल्याला मंगलमूर्ती नेहमीच देत असतात. आज आपण बघूया एक वैशिष्ट्य आहे या सोंडेचं. बघा, गजाननाची जी सोंड आहे, आता सुई माहिती आहे सगळ्यांना, माहिती आहे ना? जेव्हा कॉटवर वगैरे किंवा बेडवर सुई पडलेली असते, छोटीशी असते, आपल्याला दिसते का? म्हणजे बसल्यावरच आपल्याला कळतं. पण ही इतकी छोटी असणारी सुई जी आहे ती मंगलमूर्तींच्या सोंडेला उचलता येते, हे मला सांगायचं आहे. आणि याचं विरुद्ध टोक, लाकडाचे मोठमोठाले ओंडके उचलण्याचं काम पण ही सोंड करते.
आणि यातनं फार मोठा बोध मंगलमूर्तींना द्यायचा आहे. अहो लहान काम जे आहे, छोट्यातलं छोटं, ते पण आम्हाला करता आलं पाहिजे. मोठी कामं कुणी करेल हो? कुणी करेल. नाव मिळेल अशी, मोठेपणा मिळेल अशी कामं कुणीही करेल, पण सतरंजा टाकायची वेळ आली तरी ते लहानातलं लहान काम सुद्धा मला करता आलं पाहिजे. हा बोध मंगलमूर्ती देतात. आणि म्हणून आमचे तुकोबाराय एका अभंगामध्ये असं सांगतात की मंगलमूर्तींना वंदन का, पूजन का, तर अकार तो ब्रह्मा. सगळ्यांच्या ओळखीच आहे ना, आहे की नाही? मग तुम्हाला म्हणायचंय, यासाठी मी हे म्हणतेय. मस्त बसा सगळे, चला माझ्या मागे म्हणायचंय तुम्ही, मी फक्त ध्रुवपद म्हणणार आहे. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, आकार तो बोला, मकार महेश जाणियेला, बोला मकार महेश, मकार महेश जाणियेला, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, बोला. ऐसे तिन्ही देव जे पुण्य उत्पन्न, ऐसे तिन्ही बोला, ऐसे तिन्ही देव जे पुण्य उत्पन्न, तो हा गजानन माय बाप, तो हा गजानन ओंकार प्रधान रूप गणेशाचे. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी बोला, पहावी पुराणे व्यास.
व्यासाची या पहावी पुराणे व्यासाची या प्रधान रूप गणेशा.